श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जिमृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगनकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर यारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर यारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चिता. चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम त्वादरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमौनी उद्धरी दासाला. ती अवधूता आरती अवधूता. दुर्गे दुर्घटवारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारे वारी जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारत संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन बोनी पाहता तुझे से नाही चारी श्रमले परंतु ना बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रभावी ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसे लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारत संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाशा क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारत संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कलितालताले दिगंबरायों च दिगंबराय नमः शिवाय ओम च नमः शिवाय, नमः शिवाय ओम च नमः शिवाय. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमो पार्वतीपते हर हर महादेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जयकार. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री सद्गुरु प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवणा दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवणा दाऊ. उत्तीर्ण नव्हे तव उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोम जनी कैसा राहू करी मजैसा निर्भय निचल समजैसा निर्भय निचल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा दाऊ. अजाण हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवणा दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. श्री स्वामी समर्थ. शिवप्रार्थना. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमः पार्वतीपते हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.